नमस्कार मित्र हो, ration card धारकांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. केंद्र सरकारतर्फे 90 कोटी ration card धारकांना रेशन कार्डवरती तांदूळ दिला जात होता, पण तो तांदूळ आता आपल्या रेशन कार्डवरती आपल्याला मिळणार नाही आहे. म्हणजे रेशन कार्डवरती आता तांदूळ हा बंद होणार आहे. तर तांदळाऐवजी आपल्याला 9 वस्तू दिल्या जाणार आहेत. कोणत्या 9 वस्तू दिल्या जाणार आहेत, काय नेमकी या संदर्भातील अपडेट आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, केंद्र सरकारतर्फे 90 कोटी ration card धारकांना रेशन कार्डवरती तांदूळ दिला जात होता. हा तांदूळ आता बंद केला जाणार आहे आणि तांदळाऐवजी आता आपल्याला या 9 वस्तू दिल्या जाणार आहेत. कोणत्या 9 वस्तू दिल्या जाणार आहेत, तर त्यामध्ये गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचं तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले. तर अशा प्रकारे मित्र हो, ration card धारकांना आता तांदळाऐवजी या 9 वस्तू ज्या आहेत त्या दिल्या जाणार आहेत. तर मित्र हो, ration card धारकांसाठी ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.